अपराजित योद्धा असणारे हे अठरा वर्ष घोंघावणारे वादळ अखेर शांत झालं. या वादळाला पाहण्यासाठी ही अलोट गर्दी जमा झाली आहे.
ज्या मन्याची बारी पाहण्यासाठी लाखो लोक नजर लावून बसलेले असायचे उन्हातान्हात, ताण भूक हरपून, ते आज मन्याची बारी परत पुन्हा बघायला मिळणार नाही. या गोष्टीचं खूप वाईट वाटत आहे. तरी आज मन्याचे वय अठरा झाल्यानंतर, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर रेकॉर्ड ब्रेक बैल असा पळत होता. शेवटच्या क्षणापर्यंत बैलाने कधीही मान टेकून दिले नाही.
जवळेकर परिवाराचा खऱ्या अर्थानं मन्या बैल हा वाघच होता. बैल झुपण्याच्या वेळेमध्ये तीन बैल झुपून उभी असायची आणि मन्या झुपणीवर जर घेतला तरी पाच दहा हजार प्रेक्षकांच्या हृदयाचा ठोका चुकायचा. सावध म्हणलं की एकच नंबरनी मन्या पळायचा, एक सेकंदानी घाटात आणायचा आणि सर्वांच्या जीवनावर तो राज्य करायचा असा मन्या होता.
मन्या लहान पोरासारखं सगळ्यांना वाटत होता. बस म्हणलं का बसायचं, उठ म्हणलं का उठायचं.
ज्यावेळी या बैलगाडा क्षेत्राचा <clears throat> इतिहास लिहिला जाईल त्यावेळी मन्या बैलाचं नाव हे सुवर्ण अक्षरात त्यामध्ये लिहिलं जाईल. याचं कारण असं आहे की मन्या बैल कांड्यापासून लोकांनी पाळताना पाहिला आहे आणि ज्यावेळी तो जोकडात घेतला त्यावेळी फुलगावच्या पहिल्या घाटात ट्रॅक्टरपासून त्याची सुरुवात झाली आणि ट्रॅक्टर जिंकल्यानंतर तर आजपर्यंत दोन हजार चोवीस सालापर्यंत, म्हणजे बंदीच्या अगोदरपासून तर आत्ता दोन हजार चोवीस सालापर्यंत मनाने बैलगाडा क्षेत्रामध्ये अधिराज्यच गाजवलं असं म्हणलं तर वावगं होणार नाही. मन्या घाटात आला आणि बारी झाली का मन्याच्या पाठीमागं गर्दीचा लोट असायचा, सगळी गा घाटातली प्रजाच मन्या पाठीमागं असायची आणि त्या प्रजेचा राजा म्हणून मन्या दिमाखात जिथं आपल्याला बांधू बांधलेला आहे त्या ठिकाणावर जात असताना पाचशे हजार लोकांचा घोळका मन्या पाठीमागं, तरुणांचा, वयस्कर लोक असतील, असं चित्र प्रत्येक घाटामध्ये पाहायला मिळायचं. अक्षरशः मन्या ज्यावेळी घाटात पळायचा त्यावेळी आपल्या भारतातली, महाराष्ट्रातली, पुणे जिल्ह्याची काय जे तरुण वर्ग किंवा व्यवसायाच्या निमित्ताने लोक फॉरेनला गेलेली आहेत ती तिथं आवर्जून मन्याची बारी वाट मोबाईलमध्ये पाहायची. असं कितीतरी हजार वेळा झालेलं आहे. जवळजवळ एक हजार घाटात बारी, पाचशे वेळा फायनलची बारी, अनेक घाटात घाटाचा राजा, अनेक घाटात फळी फोडतन घाटाचा राजा तर कितीतरी म्हणजे लक्षात नाही आली एवढ्या वेळा मन्यानी या स्पर्धा जिंकलेल्या आहेत.
मन्याचं शरीर गेलं असलं तरी कीर्ती मात्र अमर राहणार. मित्रांनो, आज बैलगाडा क्षेत्रासाठी एक काळा दिवस आणि आपण असं म्हणूया की अठरा वर्ष महाराष्ट्रभर घोंगवणारं वादळ आज शांत झालं, मण्या पर्व थांबलं. मित्रांनो, या ठिकाणीच तीन महिन्यापूर्वी मुलाखत घेतली होती हिंदकेसरी मण्याची. आज अंत्यविधी झाला आणि मण्याचा प्रवास अनंतात विलीन झाला. पाठीमागं म मण्याची प्रतिकृती बघताय, नाना आहेत. नाना, कशामुळे झालं हे काय?
काय किरकोळ लागलं होतं त्याला इथे वडगाव कांदळीला, हे पायाला नखेल लागलं होतं.
हम्म. हम्म.
त्याचा उपचार चालू होता, बैल क्लिअर पण झाला होता.
हम्म.
काल आम्ही लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो, बैल काय लंगत मिंगत नव्हता, मध्ये लंगत होता दोन चार दिवस.
हम्म.
गारा निघाल्या, तिथून पुढे बैल कवर झाला.
हम्म.
डॉक्टर वगैरे केला आम्ही आणि रात्री डॉक्टर झाल्या, अटॅकचाच प्रकार झाला.
अटक आला का? पण मण्याचं तर एकदम शरीर आपण म्हणू फिट शरीर. मी मागं बघितलेलं तीन चार महिन्यापूर्वी, आत्ता घाटात हे बघितलेलं, असं काय एवढं लक्षणं काय दिसायची नाही.
तसं काहीच जाणवलं नाही ना, आम्हाला पण नाही जाणवलं. रक्त चेक केलं तर लघवी चेक केली, सगळ्या ज्या त्याच्या सगळ्या टेस्ट केल्या त्या आम्ही, म्हणजे कुठलं काही ठेवलेलं नव्हतं, सगळे नॉर्मल होते रिपोर्ट.
हम्म. हम्म.
आणि बैल खात पित होता, फक्त काल कालच थोडं कमी खाल्लं त्याने.
हम्म.
आणि डॉक्टर आल्याच्या नंतर त्याची तब्येत बिघडली रात्री अचानक काल लागून.
बिघडली.
हो,
हम्म. बर, आता मण्या गेला आणि तो महाराष्ट्रासाठी हादरा आहे. म्हणजे अनेक बैलगाडी शौकीन त्यांना खरं वाटत नाही की मण्या गेलाय. आणि माझं तर असं म्हणणं आहे, मण्या कधी जाऊ बी शकत नाही, कारण त्यांना आठवणीने एवढं लोकांना प प्रेम आनंद दिलाय, तो कधी नाही जाणार. आज तुम्ही बघितलं, आज मण्याचं खरं प्रेम किंवा क खरं तुम्हाला प्रसिद्धी कळली असेल.
आणि आज इथं माणूस चार ते पाचच हजार माणसं होती, म्हणजे चौकडून लांबून जवळून पार कोणी ज्याला कळन ते त्याचे जेवढे चाहते होते, जेवढे त्याच्यावर प्रेम करणारे लोक, आज इथं माणूस पाय ठेवायला जागा नव्हती.
हम्म. हम्म.
दोन दोन किलोमीटर गाड्या लावून इथं मान्याला बघायसाठी आले अंत्यविधीला.
अंत्यविधीला एका प्राण्याला, एका बैलाला एवढी गर्दी मी तर कधी बघितली नाही. तुमच्याकडे बी भरपूर बैल झाली ना, हे वेगळाच आहे, वेगळंच प्रेम आहे.
हे नेमकं एक काहीतरी दैवशक्तीच होती त्याच्यात.
हम्म.
देवाने काय पांडुरंगाचा अवतार होता, त्या कपाळावर पांडुरंगाचा गंध होता.
हम्म.
असा बैल परत आम्हाला आयुष्यात होऊ शकत नाही. शंभर बैल जरी घेतली तर परत बैल होऊ शकत नाही. असा एवढा गुणी बैल होता आमचा, सांगू शकत नाही शब्दात आम्ही.
बरोबर, तुमच्या भावना आहेत आणि आज तुमच्या ज्या भावना आहेत अश्रूंच्या, ते लाखो कितीतरी फॅन आहेत त्यांच्या भावना आहेत.
हा,
मण्याचं एक वैशिष्ट्य नाना तुम्हाला सांगता येईल की त्यानं नुसतं यश नाही मिळवलं, ते अबाधित ठेवलं कितीतरी वर्ष.
शेवट पहिल्यापासून आदतपासून जे आत्तापर्यंत सतरा अठरा वर्ष त्याने त्याच्या नावाला कुठं काळिंबा लागून नाही दिला, कधी माघार घेतली नाही.
हम्म. हम्म.
पहिल्या राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडला जास्त बैल पळायचा, माघार नव्हती.
हम्म.
आज कोणच्या दोन दाती चार दाती सहा दाती बैलाला लाजून एवढी त्याच्यात ताकद होती.
हम्म.
काय आता परमेश्वराच्या पुढं सत्य पुढं काय कळू शकत नाही आम्हाला.
हम्म.
आमच्यातून गेला, आम्हाला अजून खरं वाटत नाही मन्या गेला म्हणून.
मन्या मी तर नाही म्हणेन नाना, मन्या गेला तरी तो कायम आठवणीत राहणार. त्यानं जी अं, प्रेम दिले, त्याने जे जेवढ्या अं, घाट गाजवलेत ती आठवणी नाही कोण पुसू शकणार.
असं भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड काही काही करून ठेवलं त्याने, त्यामुळे लाखो लोकांच्या धडकनमध्ये तो आज तरुण पिढी मन्या घाटा वाचला का दहा पट पब्लिक जास्त असायचं.
हम्म.
मन्या दोन तीन घाटावर नाही तर घाटा अख्खी वासाड पडले होते. जे ते म्हणायचं मन्या कधी नीट होतोय कधी घाटावर येतोय, त्याची लई लोक वाट पाहायची.
बरोबर.
आणि सगळ्यांची status सगळे लवकर बरावं आणि लवकर घाटात ये, असा बैल परत होणे नाही.
हो.
आता तीस वर्ष माझ्या आयुष्यात एवढा गुणी बैल नव्हता कोणचाच.
हो ना.
लई बैल पळाले आमच्या ग, लई ज्ञान होते बैलाला. गप बोललं म्हणलं तर गप म्हणलं तरी बैल शांत व्हायचा लगेच. जसं माणसाला बोलतो असं बोलायचं.
आता नाना तुम्ही सांगताय वेगळा बैल होऊन गेला तीस वर्षात, तर तीस वर्षात तुमच्या सगळे रेकॉर्ड ब्रेक बैल आहेत. मन्या तर आहेच, म्हणजे आपण त्याच्या आठवणीत थोडं सांगतोय, पण काय हो, काय समजायचं नक्की माणसागत अं, हे सांगा.
काय ते दैवशक्ती त्याच्याकडे होती, देवाचा अवतार होता. त्याने आजपर्यंत म्हणजे त्याने माघार घेतली नाही आणि असं उतार वय असं दाखवलं नाही.
हम्म. हम्म.
त्याची कारकीर्द त्याने शेवटपर्यंत झळकत ठेवली. अचानक निघून गेला, सगळ्यांना धक्का देऊन गेला.
हे तर सगळ्यांना धक्का होताच, पण अं, मी असं म्हणेन अठरा वर्ष वय असणारा बैल एवढ्या जोमानं पळायचा, बारी लावायची, हे इतिहासात कमी झाले. त्यामुळं त्याच्याविषयी प्रेम खूप वाढलं. म्हणजे त्याच्या एजमध्ये कोण एवढं पळणारं नसतं.
म्हणून तर त्याचा प्रेक्षक वर्ग जास्त होता ना.
हम्म.
मन्या येणार कधी वाट पाहायची, म्हातारा माणूस असो, बारीक पोरगा असो, बाया माणसं असो, मन्या कधी घाट दहा पट वाढायचा, त्याची गर्दी वाढायची की त्याची ती त्याची कारकीर्द त्याने बाहेर ठेवली ना.
हम्म. हम्म.
जसा पहिल्या घाटात आम्ही मागे घातला, त्या पहिल्या घाटातच त्याने घाटाचा राजा टाकला होता लिमगावला.
हम्म.
बारा चौ तेरा सेकंदचा घाटाला बारा बारा चौतीस कांड लागून त्याने बारा चौतीस केली होती.
हम्म.
तिथूनपर्यंत आज पार आत्ता इथं राजगुरू केसरी झाले तिथपर्यंत एक नंबरलाच होता.
हम्म.
घाटाचा राजा झाला राजगुरू केसरीला, एक नंबर फायनल झाली.
हम्म. हम्म.
वडगाव कांदळीला बलमा सुटला नाही, त्याने लय जोरात वाढला त्याला, वर जाऊन चिडाचिडी झाली बैलांची, वर जाऊन लागलं त्याला.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिथून पुढं सगळं त्याची भट्टी बिघडली.
आता बै बैलगाडामध्ये आपण म्हटलं गाडामध्ये मण्यानं अशी जागा आपण म्हणतो अढळ जो शुक्रतार असतो त्याची जागा कोण घेऊ शकत नाही. काय काय लोकांनी मला असं सांगितलं की आम्ही आजपासून घाट बंद करणार बघायचं.
लय असे किती तरुण वर्ग आहे, मन्या नाही म्हणलं तर घाटाकडे जात पण नाही.
हम्म.
मन्या असेल तर फार कुठून मुंबईहून पुण्याहून कुठून लोक सांगली, सातारा, नाशिक. त्याचा चाहता वर्ग इतका होता की हिसाबाच्या बाहेर होता.
हम्म.
काय
ज्यावेळेस नाना बैल गेला कळलं, साहजिकच म्हणजे आपण म्हणू दुःखाला त्याला काय म्हणजे सीमा नसते.
सीमा
सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातच ते झाले. तुमची जी भावना आहे तुम्ही सांभाळत असता, पण तीच महाराष्ट्राच्या घाटातल्या बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे. पण ज्या वेळेस एखादी तुम्हाला प्रतिक्रिया आली असेल, फोन आला असेल,
नाही, मी स्वतः इथं होतो ना, बसून होतो बायला पैसे
हां हां तर एक कॉल भरपूर तुम्हाला आत्तापर्यंत आला असतील, तर असं एखादा कॉल की वाटलं की अरे हे म्हणजे काय हे प्रेम आहे.
लई लई आहे त्याच्या वयाच्या आणि त्याच्या कारकिर्दीमुळं लई लोक त्याचे चाहते होते हो.
हां
आज एवढ्या वयात पण आजपर्यंत त्याने म्हणजे कुठं पाठ लागून नाही दिले.
हम्म.
त्यामुळे त्याचा चाहता वर्ग लय होता आणि सातत्य लय होतं बैलात.
हम्म.
बैल म्हणजे बैलाला शेजारचा बैल जर असला तर बैल कुठं घाटाचा राजा सोडत नव्हता अजून आणि फायनलच सोडत नव्हता. त्यामुळं
तुमची हां तुमची परंपरा खूप वर्षापासूनची आहे, तीस वर्षापासूनची आहे. तुमच्या आयुष्यात म्हणे आला, आयुष्य बदलवलं, पण अजून काय काय शिकवलं बैलाने ह्या येऊन आयुष्यात?
हो असं बैल एवढा गुणी बैल होणे नाही हो. शब्द जर मी जर म्हणलं माझ्या गप तर माझ्या डायरेक्ट शांत व्हायचा. काल लग्नात गेलो आम्ही, लग्नाची कमाल लाल होती, ते घुसत नव्हतं आत.
हम्म. हम्म.
मी आणि माझे मित्र माणिक शेठ, मी म्हणलं माणिक शेठ जायला लागेल बैला पैसे नाही तर बैल उडून निघून जाईल, लागालागी परत करून घेईन. आम्ही खाली गेलो, मी पॅन्ट धरलं, चल मान्या म्हणलं तर लगेच बैल मागं आला.
हम्म.
एवढी एवढी बारीक बोळ होती, लाल होतं सगळं, तरी बैलांनी डिरिंग केली की माणसं आपलीत.
हम्म.
स्टेजच्या पुढं आला, सत्कार केला, तेवर तिथं काही शांत राहिला, काहीच नाही. परत बैल आम्ही भरून दिले अर्धा तासात.
हम्म.
आणि अचानक त्याची तब्येत बिघडली घरी आल्यावर.
त्याचं आयुष्यच तेवढं आपण म्हणून होतं.
आता काय देवाच्या मनात आलं त्याचं कोणाचं काय चालेल.
मण्या आयुष्यात येऊन तुम्हाला काय बदललं हो नक्की? मण्या आला तसं आयुष्य कसं बदलवलं?
म अहो मन्याने जे दिलं ते कुणीच देऊ शकत नाही. आज जगात नाव केलं, जगात, महाराष्ट्रात, भारतात सोडा, जगात नाव केलं त्याने.
हम्म.
असा बैल नाही परत होणे,
मित्रांनो, असा बैल होणे नाही.
परत नाही होणे. फार शंभर बैल घेऊ द्या, मी घेऊ द्या, कुणी घेऊ द्या, एवढा शाणा आणि कुणी बैल बैल नाही असणार.
मित्रांनो, कदाचित ही जी पाटी पडली, आम्ही ज्या जाग्यावर उभा आहे आणि आत्ता त्याची प्रतिकृती पडली, एक प्रकारचं आपण म्हणून सांगायचे, मनालाच सांगायचे की नाही, मी जोपर्यंत होतो तोपर्यंत प्रेक्षकांच्या मनात होतो आणि गेल्यानंतरही प्रेक्षकांच्या मनात राहणार. काय सांगणार त्याचे असंख्य चाहते आहेत महाराष्ट्रभर, जगभर, त्यांना काय सांगाल?
असा बैल परत नाही म्हणे. आणि त्याचं जे चाहते म्हणजे त्याच्या सातत्यामुळे त्याच्या एवढी लोक प्रेम करत होते.
चाहत्यांना काय आव्हान करा, कारण तुमची जी अवस्था आहे, माझी जी अवस्था आहे म्हणजे.
आता सगळ्यांनी एकमेकांनी समजूत काढून सगळं चांगलं राहणे. आता दुसरं आपल्या हातात काय आलं, देवाच्या मनात कोणाचं काय चालेल, ह्या मनीसारखं आहे.
हम्म.
देवापुढं काय करणार आहे, देवा देवाज्ञा झाल्यावर त्याचं होतं आयुष्य, पण त्यानं राजासारखंच जगला तो.
बरोबर.
अठरा वर्ष जरी होतं कुठं कधी आजारी पडला नाही आणल्यापासून, कधी काही झालं नाही त्याला, पहिल्यांदा लागलं.
हम्म.
आम्हाला आता दोन वर्षापूर्वी गाडी चालू झालं, थापलिंगला लागलं होतं पण किरकोळ लागलं होतं.
हम्म.
तेरा पंचावन्नचा घाट त्याने लागलं तरी होतं तरी बारा सात झिरो सात मिलीला काढला होता. म्हणजे त्याच्या असं सातत्य होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अशा इतक्या भरपूर आठवणी आहेत का सांगायला दिवस पुरणार नाही एवढ्या आठवणी आहेत.
काय हरवलं मन्या गेल्यानंतर तुमचं?
अहो सगळं दैवत हरवलं आमचं.
हम्म.
म्हणाय गेलं म्हणजे आमचं दैवत गेलं.
काय मला म्हणजे मुलाखत भरपूर घेत असतो, पण काय बोलावं काय कळत नाही. मी मन्याला जवळनं बघितलंय आणि मन्यासारखा असा देवगुणी बैल, नानांचं एवढं संबंध. आता काय पुढं काय ठरवले, कशा पद्धतीनं मनाच्या आठवणी कशा जपणार?
भरपूर आहेत आठवणी त्यांच्या. सगळं संग्रहालयच झालेलं आहे त्याचं मनात आमच्या.
हां.
घरातला एक सदस्य असल्यासारखं आहे. बोलू नाही शकत अशा गोष्टी आहेत मनाच्या आठवणी.
मित्रांनो, ही मुलाखत खरं घ्यायची नानांची इच्छा नव्हती, तरी मी का त्यांना समोर आणलं, कारण काय काय गोष्टी जाणायच्या होत्या की कशामुळं झाला एवढा महाराष्ट्राचा लाडका बैल मन्या, सगळीकडं म्हणजे चर्चेत असणारा मन्या, काय झालं अचानक? तर काय काय गोष्टी सांगितल्या. नानांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो असं आम्ही मन्याचरणीच प्रार्थना करतो, मन्याचरणी, आणि ती मन्या देईल, कारण आपण मन्याचं आणि तुमचं नातं मुलाच्या पलीकडं आहे, तुम्ही सांगितलंय किती वेळा तरी, तर ती शक्ती मन्या देव. आणि मी ह्या प्रतिकृतीच्या समोर मण्याच्या इथं बसलोय, तुम्हाला लवकरच मण्यासारखा दुसरा मन्या मिळो अशी मी मन्याचरणीच प्रार्थना करतो. धन्यवाद.